शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून टरबूज खरबूज पिकाला क्रॉप कव्हर नेमका कधी टाकावा व तो किती दिवसानंतर काढावा याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. टरबूज तसेच खरबूज पिकामध्ये महत्त्वाची समस्या असते किंवा शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो गैरसमज असतो की आपल्या खरबूज पिकाला नेमका क्रॉप कव्हर कधी टाकावा, तो कशासाठी टाकावा. कारण शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच असतो की टरबूज खरबूज पिकाला जो आपण क्रॉप कव्हर टाकतो तो म्हणजेच थंडीमुळे बचाव होण्यासाठी. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूरसे क्रॉप कव्हरचे फायदे आहे, ते फायदे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ थोडा लंबा होईल, परंतु क्रॉप कव्हरमध्ये तुमच्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्ण येथे सुटणार आहे. आता आपला जवळपास येथे 1.5 ते 1.75 एकरामध्ये हा संपूर्ण क्रॉप कव्हर येथे टाकून झालेला आहे. आपण हा कधी टाकला, कधी काढावा, त्यानंतर याचे फायदे काय, त्याचप्रमाणे हा कुठे मिळतो, किती रुपयाला मिळतो, किती फुटाचा आपला किती रुपयाला मिळेल, त्याचा गेज किती असावा, हा संपूर्ण जे मनामध्ये प्रश्न आहे हे सगळे प्रश्न तुम्हाला या व्हिडिओमधून इथे सुटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आली असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता व्हिडिओ थोडा लंबा होईल, परंतु जे शेतकरी आपल्याला क्रॉप कव्हरबद्दल ज्या मनामध्ये शंका असेल त्या संपूर्ण शंका या व्हिडिओमधून सुटणार आहे. तसेच काही सर शंका याच्या व्यतिरिक्त सुद्धा राहिल्या तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण आता इथून म्हणजे आजचा हा आपला पहिला व्हिडिओ राहणार आहे, इथून आपण कंटिन्यूमध्ये तुम्हाला टरबूज खरबूज पिकाचे जे लागणारे शेड्यूल आहेत किंवा लागणारी जी माहिती आहे, त्याला कोणत्या वेळेस कोणती खत सोडावी, कशी सोडावी, किती प्रमाणामध्ये सोडावी, त्यानंतर एकरी त्याचा डोस किती द्यावा, त्यानंतर किती पाण्यामध्ये सुटलं पाहिजे, पाणी किती वेळ द्यावं, हे संपूर्ण जे प्रश्न आहे हे तुम्हाला आपण जसं माझ्याकडून शक्य होईल तितक्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न हे करणार आहे. आता येथे सगळ्यात प्रथम म्हणजेच आपल्या हे क्रॉप कव्हर टाकून जवळपास 19 दिवस म्हणजे आपले हे लागवडीपासून इथे झालेले आहेत. आपण क्रॉप कव्हर हा कधी टाकला, आता इकडून थोडं सूर्य पडत आहे त्यामुळे आता आपण इकडल्या साईडने व्हिडिओ घेऊया. आता तुम्ही येथे जे हे बांबू दिसत असेल तर हे बांबू का लावले हे तुमच्या मनामधला सगळा मोठा प्रश्न हा इथे मी क्लिअर करून देतो. आपण येथे आंतरपीक म्हणून चवळी या पिकाची येथे लागवड ही करणार आहे. म्हणजेच जसंही खरबूज पीक आपलं हे काढून मार्केटमध्ये जाणार, त्याच्यानंतर आपण येथे चवळी लागवड केली, ती चवळी आपण या बास्यावरती किंवा या मंडपावरती इथे घेणार आहे. म्हणजे आपलं आंतर किंवा इंटरक्रॉपिंग ज्याला म्हणतो ते आपण इथे घेतलेलं आहे. म्हणजे आपला जागेचा पैसा वसूल होणार, बेडचा पैसा वसूल होणार आणि एकंदरीत आपल्याला जो खर्च आहे तर तो अर्धा अर्धा होणार. आता ह्या प्रश्न सुटला. क्रॉप कव्हर कधी टाकावे? क्रॉप कव्हर रोप लागवडीपासनं 11 ते 12व्या दिवशी आपल्याला क्रॉप कव्हर टाकलं पाहिजे. आपण 13व्या दिवशी क्रॉप कव्हर हे टाकलेलं होतं, परंतु ग्रोथ बघा आता हा क्रॉप कव्हर वर उठणं हे सुरू झालेलं आहे. म्हणजेच काय की या खरबूज पिकाची वाढ व्हायलाही सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की क्रॉप कव्हर जे शेतकरी बी लागवड करतील तर त्यांनी खरबूज पिकाला नेमका क्रॉप कव्हर कधी टाकावा, तर त्यांनी टाकावा जवळपास म्हणजे 25 दिवस ते आणि 12 दिवस ते 36व्या दिवशी आपल्याला बी लागवडीपासून किंवा 35व्या दिवशी बी लागवडीपासून आपल्याला क्रॉप कव्हर टाकणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आता सांगण्याचं तात्पर्य म्हणजे क्रॉप कव्हर का टाकावा? सगळ्यात पहिलं तुमच्या मनामध्ये जे माहिती आहे किंवा जे तुम्हाला याच्यामधला जो प्रश्न आहे किंवा तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे क्रॉप कव्हर कशासाठी, तर थंडीमध्ये पिकांची योग्य वाढ व्हावी, पिकांना कीटकांपासून बचाव व्हावा यासाठी क्रॉप कव्हर टाकलं जातं. परंतु हे जितकं सत्य आहे, परंतु याच्यापेक्षा सत्य असं आहे की खरबूज पीक लागवडीपासून तुम्ही जर रोप लागवड केलं असेल तर 6व्या 7व्या दिवसात किंवा 8व्या दिवसापासून खरबूज पिकाला फुलं यायला सुरुवात होते. आता खरबूज पिकाला फुलं आलं की तेथे मधमाशी येणार, त्या मधमाशीने जर परागीकरण केलं तर तिथे डांगर पकडण्याचीही शक्यता आपल्याला जास्त दिसून येते, कारण सुरुवातीला नर फुलं येतात, नंतर काही दिवसांनी येथे मादी फुलं येतात. समजा तेथे जर सेटिंग झाली आणि तेथे जर समोरचे जे येणारे फुलं आहे तर ह्या फुलाला जर पहिलं फळ पकडल्यावर त्या फुलाला जर अपटेक झाला नाही तर बाकीचे फळ पकडण्यामध्ये तिथे अडचण जाते. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की इथं होतं काय की कमी वयामध्ये जर त्या खरबूज पिकाला जर फळ पकडलं तर ते लवकर त्याच्यामधलं जो टिकाऊपणा आहे तर हा गायब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला टरबूज पिकाला जेव्हा सेटिंग पिरियड असतो, सेटिंग पिरियड कधी असतो खरबूज टरबूज पिकाचा? रोप लागवडीपासून 28 ते 30 दिवस. मग आपण काय करायचं, जेव्हा आपण या खरबूज पिकाला जेव्हा क्रॉप कव्हर टाकतो तर 11व्या दिवशी रोप लागवडीपासून क्रॉप कव्हर टाकल्यानंतर आपल्याला तो क्रॉप कव्हर आपलं पीक 28 ते 30 दिवसात झाल्यानंतर क्रॉप कव्हर काढणे अत्यंत महत्त्वाचं असतं. आता क्रॉप कव्हर काढल्यामुळे होतं काय की जितक्या आपल्या खरबूज पिकाला आता हा जो संपूर्ण क्रॉप कव्हर आहे हा असा मोठ्या प्रमाणामध्ये येथे फुगल्या जाईल. जवळपास याची हाईट बघा आता इतकी आहे, हा जवळपास याच्या पण वर आपल्या इथे थोडा माती थोडी जास्त आलेली आहे, हे बघा याच्या पण वर असा हा फुगतो असा, आणि येथे फुगल्यानंतर तेथे जवळपास एका झाडाला 20, 30, 40 फुलंसुद्धा इथे आपल्याला पाहायला दिसून येतील. आता जसंही आपण हा क्रॉप कव्हर खोलल्यानंतर येथे मधमाशी हे आकर्षित होणार. मधमाशीसाठी आपण क्वीन बीचा उपयोग करूया. म्हणजेच होणार काय की येथे मधमाशी आल्यामुळे सेटिंग एकाच वेळेस होईल. एका वेळी सेटिंग झाल्यामुळे येथे फायदा असा होईल की आपल्याला एक नंबरचा किंवा 1 नंबरचा माल हा मार्केटमध्ये जास्त जाईल. हा एक सगळ्यात इथे महत्त्वाचा. इथे क्रॉप कव्हर झाकण्यामध्ये थोडं यांनी उचललेला नाही आहे, त्यामुळे हा फुगण्यामध्ये इथे अडचण होऊ शकतं. हां, तर येथे काय आहेत की एकाच वेळेस सेटिंग झाली तर आपल्याला मार्केटमध्ये एकाच वेळेस फळ जाईल आणि मोठं फळ जाईल. त्यानंतर आपल्याला रेटसुद्धा हा चांगला मिळेल, म्हणजे एक नंबर माल आपल्याला चांगला मिळेल. आपण जर क्रॉप कव्हर नाही झाकलं तर याचं नुकसान असं होतं की जवळपास 4 ते 5 वेळा आपल्याला ही कटिंग करावं लागतं, जाळी व्यवस्थित बनत नाही. सुरुवातीच्या जे डांगर आहेत किंवा खरबूज आहे याची जाळी बनतं, मागच्या पिकाची जाळी बनत नाही, म्हणजेच येथे आपलं नुकसान हे पाहायला दिसून येतं. त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजेच आपलं क्रॉप कव्हर टाकताना 11व्या ते 12व्या दिवशी आपल्याला क्रॉप कव्हर टाकणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
आता क्रॉप कव्हर टाकताना आपल्याला काय करावं हे सगळ्यात महत्त्वाचं बघा. क्रॉप कव्हर टाकताना आपल्याला समोर एक फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि त्याच्यामध्ये बेनिव्हिया असे दोन आपल्याला मॉलिक्यूल घेऊन आपल्याला फवारणी ही करायची आहे. खरबूज पिकामध्ये स्टिकर वापरावं असं एक नाही म्हणतात, परंतु मी वापरलं होतं. परंतु तुम्ही खरबूज पिकामध्ये स्टिकर शक्यतो टाळा. तर याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि बेनिव्हिया या दोघांचीच फवारणी फक्त खरबूज पिकामध्ये घ्या. बाकी टरबूजमध्ये बाकी पिकामध्ये तुम्ही स्टिकर वापरला तरी चालून जाईल. आता हे झालं तुमचं क्रॉप कव्हरबद्दल. क्रॉप कव्हरचा बंडल हा कितीचा होतो? जवळपास क्रॉप कव्हर हे असं पकडून चला 625 मीटरचा एक बंडल येतो. तो जवळपास 4000 रुपयाच्या आसपास तुम्हाला हा मिळून जातो. हा जवळपास 5.5 फुटी हा एक असा बंडल असतो. हे तुम्हाला जवळपास आपलं इथे क्षेत्र आहे हे 1.5 एकर, 1.5 एकराला मला 5 बंडल हे लागलेले आहे. फक्त 1 तास, 1 ते 1.5 तास हे कमी पडलेलं आहे. म्हणजेच 1.5 एकरामध्ये तुम्हाला जवळपास 5 ते 5.5 बंडलापर्यंत तुमचं हे होऊन जातं. आता येतं हे कुठे मिळेल? तर आता तुम्हाला जर क्रॉप कव्हर लागत असेल जास्त क्वांटिटीमध्ये तर खाली नंबर देतात, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता, तुम्हाला क्रॉप कव्हर हे मिळून जातील. आता क्रॉप कव्हर झाकल्यानंतर किंवा क्रॉप कव्हर झाकण्याच्या अगोदर तुमच्या शेतामध्ये जर ह्या 2 तासामध्ये बघा, ह्या 2 तासामध्ये जर अशा प्रकारे तण किंवा हे गवत उगवून आलं असेल तर इथे तुम्ही पॅराकॉट डायक्लोराईड 70 ते 80 ml किंवा तुम्ही स्वीप पॉवर जवळपास 100 ते 120 मिली हवा नसताना आपल्या पंपाचा पॉवर कमी करून हवा नसताना तुम्ही याच्यामध्ये फवारणी करू शकता. याच्या व्यतिरिक्त कोणतंही तणनाशक येथे वापरायला ही परमिशन नाही. हे सुद्धा तणनाशक वापरायला परमिशन नाही, परंतु हवा नसताना आपण वापरलं तर आपल्याला रिझल्ट चांगला मिळू शकतो. आपण वापरला आहे, आपल्याला दरवर्षी रिझल्ट हा मिळत आलेला आहे. आता दरवर्षी आपण माहिती देत नव्हतो, परंतु यावर्षी आपल्याला माहिती द्यावी, कारण भरपूर शेतकरी कन्फ्यूज असतात. मला सुद्धा सुरुवाती जेव्हा मी या शेतीमध्ये किंवा या पिकामध्ये उतरलो तेव्हा मला असंख्य प्रश्न पडले. मला याच्यामध्ये बारकावे जे आहेत हे बारकावे पाहायला किंवा शिकायला मिळाले नाही. तर बाकी जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्या हातून हे चूक होऊ नये, कारण इथे आपण लाख 2 लाख एकरी 1.5 एकरामध्ये टाकून देतो, नंतर आपल्याला येईल का नाही हे माहीत नसतं. थोड्याशा चुकीमुळे आपलं भरपूर मोठं हे नुकसान इथे होऊ शकतं. तर हे झालं तुमचं क्रॉप कव्हरची थोडी माहिती. आता बघा आपलं पूर्ण हे झाड हे वेलामध्ये रूपांतर होऊन आता क्रॉप कव्हर हा वर उचलला इथे सुरू झालेला आहे. आता क्रॉप कव्हर टाकून आजची तारीख आहे 11 डिसेंबर 2025. आपली लागवड आहे 20 तारखेची. आपण क्रॉप कव्हर टाकला 4 तारखेला, म्हणजे जवळपास आपण 13व्या दिवशी, 12व्या ते 13व्या दिवशी आपल्याला हे क्रॉप कव्हर आपण टाकलेलं आहे. क्रॉप कव्हर टाकून जवळपास 6 ते 7 दिवस आपल्याला इथे झालेले आहे. आता जवळपास आपण हा क्रॉप कव्हर काढू 18 तारखेला.
संपूर्ण हे 5 ते 7 दिवसामध्ये हे संपूर्ण येथे वेलाची ही योग्य वाढ होऊन जाईल. आता आपला याला शेड्यूल काय आहे आणि क्रॉप कव्हर टाकताना आपण कोणती अजून एक काळजी ही घ्यायला पाहिजे. सगळ्यात प्रथम बघा, वेलवर्गीय पिकामध्ये एक लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, जे नवीन आहे त्यांनी, की आपलं पीक जे वेलवर्गीय आहे याच्या मुळांवर आपलं जास्त काम व्हायलाही पाहिजेच. आता मुळांवर जास्त काम केल्यामुळे वेल आपोआप हे ग्रोथ करतात. वेल वाढण्याच्या मागं लागू नका, वेल आपोआप वाढतं, परंतु मुळांवर काम आपल्या वेलवर्गीय पिकामध्ये हे झालंच पाहिजे. आता वेलवर्गीय पिकामध्ये मुळांवर काम म्हणजेच तुम्ही ह्युमिक ॲसिड आहे, मायक्रोरायझा आहे, ट्रायकोडर्मा आहे, जसं की बुरशी नष्ट करण्याचं काम करेल. म्हणजे अशा असंख्य तुम्हाला याच्यामध्ये जे आपण काय म्हणतो मॉलिक्यूल, तर हे तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुम्हाला एक रविवारी जर तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडलं असेल तर पुढच्या रविवारी तुम्ही मायक्रोरायझा, NPK कन्सो, त्यानंतर ट्रायकोडर्मा, गूळ अशा प्रकारची स्लरी बनवून तुम्ही आपल्या पिकाला सोडू शकता, जेणेकरून मुळांची चांगली वाढ होईल. फॉस्फरस जो आहे तो मायक्रोरायझामुळे फॉस्फरसची उपलब्धता आपल्या पिकाला चांगली दिसून मिळालेली ही पाहायला दिसून येईल आणि एकंदरीत आपल्याला मुळांच्या वाढीसाठी ही एकंदरीत मदत होईल. ह्युमिक ॲसिड तर आपल्या पांढऱ्या मुळांची वाढ ही करणारच आहे. म्हणजेच काय की एक रविवारी ह्युमिक ॲसिड तर दुसऱ्या रविवारी आपल्याला स्लरी ही सोडावी लागेल. आता येतं याच्यामध्ये क्रॉप कव्हर झाकण्याच्या अगोदर बेनिव्याची मी फवारणी सांगितली आणि एक बुरशीनाशक म्हणजेच तुमचं फंगस जे आहे तर तो तिथे नष्ट होण्याचं काम येथे करणार आहे. त्यानंतर आपला क्रॉप कव्हर झाकण्याच्या अगोदर आपल्याला जे स्लरी म्हणतो आपण NPK कन्सो, व्हॅमिझॉन आणि गूळ तसेच ट्रायकोडर्मा याची स्लरी आपल्याला मजुरांच्या साहाय्याने प्रति एका झाडाला 20 ते 30 मिली बरोबर आपल्याला हे द्यायची आहे. यामुळे फायदा असा होईल याच्यामध्ये या स्लरीचा की आपल्या मुळांची डेव्हलपमेंट आहे, बुरशी आहे, कारण भरपूरसे प्लॉट मागच्या वर्षी व्हायरसने बसले होते, त्यामुळे जे जुने शेतकरी आहेत त्यांनी लागवड ही कमी केलेली आहे. यावर्षीच्या अभ्यासानुसार किंवा सर्वेनुसार यावर्षी लागवडी या कमी झालेल्या आहे, त्यामुळे बाकी शेतकऱ्यांना नवीन जे आहे त्यांना चांगला चान्स आहे. तर तुम्ही नक्कीच यावर्षी टरबूज खरबूज पिकामध्ये उतरा, परंतु अभ्यासपूर्वक उतरा. काही तुम्हाला प्रश्न असेल तर आपण तुमचे प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. काही प्रश्न असेल या पिकामध्ये तर तुम्ही नक्की विचारा. आपण याच्यामध्ये जर तुम्हाला सांगायचं झाल्यास जे शेतकरी आपल्यासोबत पूर्णपणे जुळल्या जातील तर आपण या जो उष्टा बेड आहे किंवा हा जो बेड आहे तर या बेडवरती आपण खरबूज टरबूज पीक काढणी झाल्यावर नेमकं कोणतं पुन्हा पीक येथे लागवड करणार आहेत, म्हणजेच बेडचा उपयोग आपण कशा प्रकारे करणार आहेत हे तुम्हाला समोर आपल्या शेतामध्ये लाईव्हमध्ये पाहायला दिसून येईल. आता हे खरबूज झालं. साईडचा तुम्ही जो प्लॉट बघत आहे जवळपास तिथे 2.5 ते 3 एकरामध्ये आपण टरबूज या पिकाची लागवड करणार आहे. टरबूज 2 टप्प्यामध्ये आपण करणार आहेत, कारण रमजान आलेला आहे. रमजानमध्ये जर माल आला तर रेटचा थोडा इश्यू होऊ शकतो, कारण भरपूर शेतकरी रमजानमध्ये माल आणतात आणि त्यांना 7 रुपये 8 रुपये दर मिळतो. तर आपण 2 टप्प्यामध्ये इथे लागवड करणार आहे. पहिला टप्पा 10,000चा आहे, दुसरा टप्पा 10,000चा आहे. आपण व्हेरायटी निवडताना कोणती निवडली खरबूजची, हे टरबूजची, तर त्याच्यामध्ये व्हेरायटी निवडत असताना आपण सिजंटाची सिम्बा घेतलेली आहे 10,000, जो की 5 डिसेंबरचा आपला प्लॉट राहू शकतो. आणि एक आहे 25 डिसेंबरचा, हे 5 जानेवारीचा, त्याच्यामध्ये सिम्बा घेतली आहे सिजंटाची. आणि जो 25 डिसेंबरचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये कावेरीची 1901 आणि बाहुबली अशी 2 व्हेरायटी आपण इथे निवड केलेली आहे. आणि जो हा खरबूजचा जो प्लॉट आहे तर ह्या खरबूजच्या प्लॉटमध्ये आपण येथे घेतलेली आहे कुंदन आणि लायलपूर, म्हणजे अशा 2 व्हेरायटी आपण येथे घेतलेल्या आहे. तर एकंदरीत हा जो तुम्ही प्लॉट बघत आहे हा जवळपास खरबूजचा 12,000 रोपांचा हा प्लॉट आहे. आता किती ॲव्हरेज निघतो काय निघतो, आता याला शेड्यूल सध्यासमध्ये आपण 20 तारखेची लागवड आहे, आजची तारीख आहे 11, 21 दिवस पूर्ण झालेली आहे. आज आपण याला काल 12-61-0 सोडलेला आहे. उद्या याला I think magnesium आहे एकरी 6 किलो, हे 1.5 एकरामध्ये 6 किलो. आणि याच्यानंतरचा जो रविवार आहे, आपल्याला रविवारी एक दिवस गॅप देऊन आपण कोणतंही फर्टिगेशन हे करत असतो. तर रविवारी आपण स्लरी बनवलेली आहे. स्लरी तिथे आपण सडू टाकलेली आहे, तुम्हाला मी ते सुद्धा सांगतो. तर आपण स्लरीमध्ये घेतलेला आहे NPK कन्सो, ट्रायकोडर्मा, व्हॅमिझॉन आणि त्याच्यामध्ये गूळ आणि ढेप, तसंच 2 लिटर ताक आणि अर्धा किलो बेसन. ही स्लरी 8 दिवस आपण अशीच येथे भिजू घालून ठेवणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये जीवाणूंची संख्या वाढल्यानंतर रविवारी आपण याला सोडणार आहे. ही स्लरी सोडताना 2 दिवसा अगोदर कोणतेही फर्टिगेशन आपण करणार नाही आणि हे सोडल्यानंतर सुद्धा आपण 2 दिवस कोणतंही फर्टिगेशन इथे करणार नाही. क्रॉप कव्हर इथे खूप असा ताणलेला आहे. मजुरांनी इथे माती जी आहे तर हे क्रॉप कव्हरच्या वरून कुठे कुठे टाकलेली आहे, त्यामुळे हा क्रॉप कव्हर रोपाला हे उचलताना येथे अडचण जात आहे. आता हे थोडं मजुरांच्या साहाय्याने आपल्याला करावं लागेल, नाहीतर हा पूर्ण क्रॉप जे आहे तर हे इथे वाढ खुंटून जातील. तर महत्त्वाचं जी प्राथमिक माहिती आहे ती आपण इथे देण्याचा प्रयत्न नक्कीच केला आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.